One good morning, मी दीपाली घाडगे, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. सो आज मी ब्लॉग नव्हती बनवणार, पण मी असं काहीतरी करते ते तुम्हाला कशासाठी ते करते ते तुम्हाला आत्ता नाही मी सांगणार आहे. पुढच्या वेळी आता ते करून ठेवते, नंतर मला टाईम भेटेल नाही भेटणार, टाईम तर भेटेलच, पण आत्ता काही काम नाही आहे, मी फ्री झाली आहे आज लवकर. सो मी विचार केला की आत्ता मी थोडंसं करून ठेवते, बाकीचं जे काही करायचं ते मी नंतर करेल. सो तुम्हाला दाखवते मी काय करते ते. ॲक्च्युली मला पिंक कलर पाहिजे होता, बट त्यांच्याकडे पिंक कलरची सिंगल पण बॉटल नव्हती. सो त्यांनी हे दिले असे कलर्स आणि ते बोलले की व्हाईट आणि रेड कलर मिक्स केल्यानंतर पिंक कलर होईल. सो मी तेच करते. सो बऱ्यापैकी तरी होतोय बोलू शकतो आपण. सो मी ते मिक्स करून घेते, नंतर मी तुम्हाला दाखवते की पुढे मी काय करणार आहे याचं ते. तर नाही झाला हा कलर, ठीक आहे, बघूया ट्राय करून आपण. इथे मी ड्रॉइंग बुक घेतलेली आहे. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट गणेश, बस बस गणेशका, राहू दे गणेशका, गणेशका बस, कडी नको लावू. नाही होत, जाऊ दे, ठीक आहे, दे पाय आता.
बघू शकता हे असे गणेशकाच्या पायाचे ठसे घेतलेत, सुकायला ठेवले ते आता आणि अजून याच्यावरती लिहायचं आहे, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेल की याच्यावरती मी काय लिहिलं आहे ते.
तिथं पाणी पडलं होतं, गणेशका लगेच फडका घेऊन आली आणि पाणी पुसते. दाढीवाले बाबा हाय ना, दीदी पण आहे, तू पण आहेस, बाबा पण आहे. ब्लॉग आता अपलोड केलाय, लावले टी व्हीवरती, तेच गणेशका बघते. हा तर गाईज बघू शकता गणिष्काला.
I
काय गणिष्का काय बोलते गणिष्का बघा काय
ba ba ba
हा भाईश
ba ba
काय कुणाला समजते का काय बोलते ती?
ba ba bye bye bye
हा bye fish, bye fish म्हणजे
fish
आता तुला काय खायचंय?
bye fish fish bye I go over.
fish fish. हा ओ बाबा, दिवसभर गणेशाचं ओ बाबा ओ बाबा ओ बाबा हे चालू असतं रामायण. तुला आता काय खायचंय?
Fish
आता झालाय जेवायचा टाइम आणि गणिष्काला आलाय आलस. काय गणिष्का काय बोलतेस? जर तुम्ही बघितलं गाईज, Ganishka झोपली आहे.
bye I baba
तिला एकटी असली घरामध्ये की तिला असं आलस येतो, खाली निस्ती लोलत असते ती. आता बाबा आले ना बाबा की तुम तुम्हाला दाखवते मी ब्लॉगमध्ये, तर तो आलस आणि सुस्ती सगळं गायब होणार आहे.
I I
कशाला काढलं असतं रब्बर?
I two I two two
हे असंच असतं. दाखव दाखव काय.
I I Baba I I Didi Didi
दीदीकडे जायचंय.
ha
अच्छा बाबा येतात ना बाबा.
na Didi
टँग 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 टँग.
I I
हम्म
mua
तिकडं कुठं घेतात?
mua
केसांना कोण पा घेतो?
mua
किती ते प्रेम.
mua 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 mua
हम्म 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 केसांना पा घेतात. लाडायला येते लाडायला, गणेश का लाडायला येते लाडायला.
Hi Baba Baba I nice Didi
हा बाबा येतील आता. दीदी का यायचे.
nice Didi I Didi I I Didi I I I Didi
काय क्या क्या बात है, क्या बात है. elephant, तू जर आता माझं ऐकलं नाहीस ना तू मार खाणार आहेस. उचल त्याला. असं काहीतरी करावं लागतं मग गणेश का गप्प बसतो. एलिफंट इकडे बघ माझ्याकडं. आता जर तू ऐकलं नाहीस ना मारीला मी. हा बाहेर जायचं नाही आता कोणाकडेच. आता आपल्याला भातू खायचं आहे. बाबा येणार आहेत घरी, शांत बसायचं, नाही तर तू आता फटका खाणार आहेस.
असं काहीतरी करावं लागतं, तेव्हा कुठे शांत बसते.
ये
अले बापले, <laughs> वाजवायचंच कशाला?
ए, आई शकून माझा पिल्ला.
बाबा बाबा
हा हा, आजोबांचा काय मोबाईल असू दे ना मग.
हा हा बाबा
हा, पाहिजे नको नको नको. आणि तो वरती इथं.
तिथे पण आहे पाणी.
तू ओय, कुठं आली?
कपडे नाहीत. काय बोलतेस? कुठे गेले सर्व? सर्व कपडे कुठे गेले?
शार्जल अपनी ताकत की ओर में वो यॉर्कर की तलाश।
कुठे आहे? हा मग नाहीये, काय बोलतेस? दिसत नाहीयेस तू बरोबर. हा दिसले दिसले, आता दिसले.
दिसली.
सुपर के लिए तैयार हो जाइए स्मार्ट न्यू बैनर और हमेशा आपसे।
डॉक्टर
पहले तो वो वक्त आ रहा है सूर्य कुमार यादव जिस तरीके से
आई
चेक करा, चेक करा लवकर.
काउंटर अटैक कर रहे हैं। यही तो मजा है ना, जब कुछ ओवर का खेल में वो गेंदबाज हावी हो रहे थे तो फिर आपके पास उन सभी सवालों के जवाब बतौर बैट्समैन होने चाहिए और वो है सूर्य कुमार यादव।
भूक लागले ना, वाडा ना जेवायला. बरं नाही मला, मला भूक लागले इथं.
जिस तरीके से ये बल्लेबाजी कर रहे हैं वो दबाव हटाया तिलक के ऊपर से भी, कोई संदेह नहीं।
हा, भूक लागले. अगं भूक लागले.
गेंद देखना होगा, थोड़ा सा हरकत किया गेंद ने।
तू चेकअप काय करते माझं? पोटात किती रिकामी रिकामी जागा बघते.
और electric striker of the match, जी हाँ, सूर्य कुमार यादव।
काय पोटात जागा किती बघते रिकामी?
विचार त्यांना काय काय भात पाहिजे का चपाती पाहिजे डाल पाहिजे?
अड़तालीस रनों की साझेदारी, अब इसको थोड़ा सा और बड़ा बनाइएगा। तो पिछला मुकाबला भी एक सौ चेस कर रहे थे आप कोलकाता के खिलाफ।
पोट कापून बघणार आहे? कसे कापायचे? तू डॉक्टर आहेस की न्हावी आहेस? काय बा, बसतो खाली. डॉक्टर आहे की न्हावी ही पहिली कन्फर्म करा.
बॉल के साथ ओवर की समाप्ति, मात्र पांच रन इस ओवर से आए।
तुला काय बनायचं, डॉक्टर की न्हावी? काय
अभी भी वो बहत्तर गेंदों का वो खेल बचा हुआ है।
डॉक्टर बनायचंय? अरे वा, तू डॉक्टर बनणार.
फिर से कम रन प्रति ओवर आपको बनाना है। समय हो गया है सीएम स्टूडियो टाइम आउट का।
आणि काय करणार? डॉक्टर काय करते? ए डॉक्टर काय करते? खुचक खुचक आवाज मध्ये करते, खुचक खुचक खायची त्या.
मगाशी ना तुम्ही याच्या आधी चपाती खाल्ली आणि तिला असं अंगावरती आलेलं की सुस्ती आली होती तिला, पुन्हा लोलो होती घरामध्ये.
हा जेवल्यानंतर जरा सुस्ती देते अंगामध्ये,
आणि आता बघा.
ती एनर्जी जाते ना पोटामध्ये.
डिसाइड कर लो किसने किया है। तूने किया तूने किया, तू चोर है, तू चोर है.
कडाक कडाक एकशे दोन मारले,
अम्मा.
सेंचुरी मारली, सेंचुरी सूर्याने.
नाही. हाय.
मग हा
ते यार वायफाय बंद झाला.
नाही नाही नाही. अम्मा.
उभो
मॅच
आई. ये.
बाटा आहे,
बाबा ये.
द्या तो बाटा द्या, बाटा द्या, तो द्या, तो द्या.
ये.
हा आंबट असेल
अम्मा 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 अम्मा.
आंबा. <laughs> जमते का पकडायला?
चालेल, जिंकली.
मोबाईल ठेव खाली.
सात विकेटने जिंकली मुंबई. सगळ्या बघू काय खाते तू, काय खाते? अरे हे लहान होते ना लहान, माहिती तुला? एक वर्षाची होती तेव्हा कसा आंबा खायची ना माहिती तुला?
काय एकदा मीराताईने आणलं तेच आंबे ना,
अरे झाली त्यानंतर किती आंबे खाल्ले हिने पहिल्या पहिल्याच वर्षी.
काही पण.
अरे बाबा तिने असा चुप पप्पा आंबे नाही खाल्ले ना, हिला आंबा आवडतो पहिल्यापासूनच.
ती खायचंच नव्हती मॅ आहे असं मँगो, तिला ज्यूस पाहिजे होता आमरस.
अरे बाबा खाल्लाय तिने, फोड खाल्ले आंब्याच्या.
डी. ये.
चालपट काढ.
आई. नाही. अम्मा.
हाय.
हाय. अम्मा. हा.
अतरंगी, एक नंबरची अतरंगी.
आई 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 माझा.
आम्ही असा विचार केलेला की गणेशकाला हा काय
अम्मा.
हम्म आम्ही असा विचार केला गणेशकाला झोपूया, त्याच्यानंतर खाऊया, कारण गणेशकाने खूप खाल्लंय. पण ते काही झोपलीच नाही, म्हणून मग तिला पण देऊया आणि खाऊन टाकू. त्या आहे राहायला तीन त्या. हो तुम्ही पण घ्या त्यातलं, संपून टाका. तिला एक एक नका देऊ तिला पूर्ण.
मला नको. हा मग ती नाही देत ते, तू उद्या तू खा.
हम्म, पिल्लू मधली बोलती मी. काय बोलतेस?
अम्मा.
किती वेळा बोलणार आता आंबा आंबा, बस झालं ना.
नाही.
हा हाय, जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत चालूच नाही. आंबा आंबा आंबा.
I baby hammer.
गावाला
Dudu.
गावाला
Baby.
गावाला.